भागाकार आपण कशा पद्धतीने करतो? सिंपल आपण अशा पद्धतीने शाळेत जी आपल्याला मेथड शिकवली असते त्या पद्धतीने आपण असं सॉल्व्ह करतो. अठरा भागिले तीन. तर मित्रांनो तुम्हाला इथं आता माहिती आहे, कारण की तीनाच्या टेबलमध्ये अठरा हा येतो, तीनाच्या पाड्यामध्ये अठरा हे येतो, हे आपल्याला माहीत आहे. तर आपण डिरेक्टली त्याचा आन्सर सांगू शकतो की तीन सक अठरा. तर भागाकार करण्याची पद्धत कशी आहे हे तर सोपं एक्झाम्पल झालं. तीन सक अठरा वजाबाकी करू, बाकी उरते शून्य. तर हा आला आपला भागाकार आणि ही आली बाकी. मित्रांनो हे तर झालं अगदी सोपं एक्झाम्पल, सिम्पल एक्झाम्पल, जे की पाढ्यात आल्या येत असल्यामुळे आपण इझिली सांगितलं. पण जर या याऐवजी मोठा नंबरचा तुम्हाला भागाकार करायला सांगितला तर कसा करणार आणि भागाकार आपण का करतो? तर भागाकार कशासाठी करतो? एखादी वस्तू असेल किंवा काय त्याचे समान भाग करणे. तर मित्रांनो आपण असं समजू की दोन विद्यार्थी आहेत, त्यांना पंचवीस चॉकलेट दिल्या, पंचवीस आपण चॉकलेट्स दिल्या, तर दोघं विद्यार्थ्यांना प्रत्येकी किती चॉकलेट्स येतील? आता दोनाचा पाढा आपल्याला पंचवीस येईल तोपर्यंत म्हणायचा आहे. तर आपण हा कसा राईट करू? Two divide by twenty five. तर आपली जी शाळेत शिकवली बेसिक मेथड त्याच पद्धतीने आपण सॉल्व्ह करू. मित्रांनो भागाकार करताना ना एक एक संख्येला जर तुम्ही भाग देत गेला तर तुमचा भागाकार कधीच चुकणार नाही. एकक संख्येला म्हणजे कसं, दोना एक दोन, ही एक संख्या घेतली, वजा केली, उरलं शून्य. नंतर ही पुढची संख्या खाली घ्यायची, ती खाली घेतली की तिला भाग द्यायचा. मात्र दोनाच्या पाढ्यात पाच येतो का? येत नाही. तर मग आपल्याला पाढा पाचाच्या जवळपासची संख्या आपण बघायची आहे. दोनाच्या पाढ्यात पाचाच्या जवळपास कुठली संख्या येते? तर दोनाचा पाढा काय, दोन चार सहा आठ, ठीक आहे, हा झाला पाढा तुमचा दोनाचा. तर पाच ही संख्या चाराच्या आणि सहाच्या जवळची आहे, तर मग आपण कुठला नंबर घेणार? तर लहान संख्या जी आहे पाचापेक्षा लहान संख्या ती आपण घेऊ, म्हणजे बे दुने चार, वजा करू, बाकी उरला एक. तर मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्याला बारा चॉकलेट्स येतील आणि एक आहे ती बाकी राहील. ओके, तर अशा पद्धतीने एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला बेसिक एक्झाम्पल घेऊन समजवण्याचा प्रयत्न केला की नेमका भागाकार करायचा कसा. आपली जी बेसिक मेथड आहे त्याच पद्धतीने आणि एक एक संख्येला भाग द्या, जेणेकरून तुमची मोठ्यात मोठी संख्या जरी आली तरी तुमचा भागाकार चुकणार नाही. तर एक एक्झाम्पल घेऊ मित्रांनो आपण, सातशे चौऱ्याण्णव भागिला आठ.
तर याचा भागाकार आता सपोज जसं मी चॉकलेटचं एक्झाम्पल दिलं तसं आठ विद्यार्थ्यांमध्ये सातशे चौऱ्याण्णव चॉकलेट्स वाटायचे आहे, तर आपण एक एक काउंट करत बसू का किंवा पाडा म्हणत बसू का इतका येईलपर्यंत? तर आपल्याला भागाकार ही मेथड सोपी असते. तेव्हा समान भाग कशा पद्धतीने करायचं त्यासाठी आपण भागाकार करतोय. तर भागाकार असा करू मित्रांनो, सातशे चौऱ्याण्णवला आठने भागायचे. मी काय सांगितलं तुम्हाला, एक एक संख्येला भाग द्या म्हणजे तुम्हाला भागाकार करणं अगदी सोपं जाईल. आठ डिव्हायडेड बाय सात, सात तर ही लहान संख्या आहे, आठाने भाग जात नाही, म्हणून वर शून्य द्या आणि खालीही शून्य द्या, वजा करा, सात जसाचा तसा. नंतर पुढची संख्या घ्या नऊ, एक संख्या खाली आली, एक एक संख्येला भागाकार द्यायचा आहे. भागा जात नसेल तर वर शून्य आणि खाली सुद्धा शून्य करा, मायनस करा, त्यानंतर पुढे सॉल्व्ह करा, म्हणजे तुमचं भागाकार बिलकुल चुकणार नाही. तर आठाच्या पाड्यात एकोणऐंशी येतो का? तर आठाच्या पाड्यात एकोणऐंशी येत नाही, पण आपल्याला एकोणऐंशीच्या आसपासचा नंबर आपल्याला घ्यायचा आहे. तर आठू आठू चौसष्ट होतात, आठ नऊ बहात्तर होतात आणि आठ दहा ऐंशी होतात. तर हा सेव्हन्टी नाईन हा नंबर या दोघांच्या नियर आहे, पण आपल्याला कुठली संख्या घ्यायची आहे? लहान संख्या, म्हणजे मायनस आपल्याला लहान संख्या करायची आहे. ते उरले सात. आता पुढचा जो अंक आहे तो आपण इथं खाली उतरवणार, झाले चौऱ्याहत्तर. सॉरी, इथं लिहायचं राहिलं आठ नऊ बहात्तर. ओके, त्याच्यानंतर परत आठाचा पाढा चौऱ्याहत्तर येईल तोपर्यंत म्हणायचं, चौऱ्याहत्तर तर येत नाही, तर त्याच्या नियरेस्ट संख्या आपल्याला भेटलेली इथं ऑलरेडी बहात्तर, तीच संख्या आपल्याला घ्यायची आहे. आठ नऊ बहात्तर मायनस करायचं, उरले किती? आता ही तुमची झाली बाकी आणि भागाकार मिळाला आपल्याला नव्याण्णव. तर हे झालं याचं आन्सर नाईन्टी नाईन, हे तुमचं याचं आन्सर आलं. ठीक आहे, अशा पद्धतीने एक एक संख्या घेऊन आपल्याला भागाकार करायचा आहे. समजलं असेल, समजलं नसेल तर अजून आपण पुढचं एक्झाम्पल बघू. पुढचं एक्झाम्पल बघू, नऊशे एकवीस भागीला सात. ठीक आहे मित्रांनो, आपल्याला भागाकार फाइंड आउट करायचा आहे, बेसिक पद्धतीनेच करायचं आहे. सात, नऊशे एकवीसला भाग द्यायचा आहे साताने. तर साताच्या पाड्यात नऊशे एकवीस येईल तोपर्यंत आपण म्हणू का? तर नाही, एक एक संख्येला भाग द्या. तर आता इथं आपण पहिले नऊला भाग देऊ, साता एक सात, नवाला तर जात नाही डिरेक्टली, म्हणून त्याच्या जवळच्या संख्या आपण चूज केली आणि त्याला भाग दिला. तर उरले किती? दोन. हा पुढचा दोन खाली आणायचा, तर साताला बावीसने भाग जातो का डिरेक्टली? तर त्याच्या जवळची संख्या साताचा पाढा सात एक सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस. तर मित्रांनो अठ्ठावीस तर मोठी होऊन जाते बावीस पेक्षा, तर आपल्याला कुठली संख्या घ्यायची आहे? लहान संख्या, म्हणजे बावीस पेक्षा लहान आपल्याला एकवीस इथं मिळाली जिला पूर्ण भाग जातो, तर ती मायनस करायची. कितव्या नंबरला आपल्याला मिळाली ती? सात त्रिक, म्हणून इथं भागाकारमध्ये आलं सात त्रिक एकवीस. वजा करा, पुढचा नंबर आहे तो खाली उतरवायचा, भाग द्यायचा. साताच्या पाड्यात अकरा येत नाही, त्याच्यामुळे त्याच्या नियरेस्ट नंबर जो असेल तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. साता एक सात, सात हाच त्याचा नियरेस्ट नंबर आहे. तर उरले किती? चार. चार ही आली तुमची बाकी आणि आपला भागाकार जो आला तो आहे एकशे एकतीस. हा झाला तुमचा भागाकार. ठीक आहे मित्रांनो, अजून थोडं कॉम्प्लेक्स उदाहरणाकडे आपण वळू. तर ह्या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे, नवाने या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. जी मेथड आपण शिकलो आहे आता त्याच पद्धतीने आपण सॉल्व्ह करू. एक एक संख्येला भाग द्यायचा आहे. नवाने सहाला भाग जातो का? भाग जात नसेल तर वजाबाकी शून्य आणि वरही आपल्याला शून्य द्यायचा आहे. सहा मधून शून्य गेले सहा. पुढची संख्या आपण खाली उतरवली ती म्हणजे दोन. तर नवाच्या पाड्यात बासष्ट येतो का? तर नाही. तर नवाचा पाडा बासष्टच्या नियरेस्ट नंबर येईल तोपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. तर नमसक चोपन्न आणि नवीन साते त्रेसष्ट. तर मित्रांनो बासष्टच्या नियरेस्ट नंबर मोठी संख्या आपल्याला चालणार नाही, म्हणून आपण फिफ्टी फोर हा घेऊ, मायनस नऊ नम सक चोपन्न. ओके, तर उरले किती? आठ. पुढची संख्या खाली उतरवली तीन. तर याला भाग देऊ. नवाने त्र्याऐंशीला डिरेक्टली भाग जात नाही, त्याच्यामुळे त्याच्या नियरेस्ट जो नंबर आहे तो म्हणजे नम नम एक्क्याऐंशी. वजा करू, उरले दोन. जो पुढचा अंक आहे तो खाली उतरवायचा आणि परत नवाच्या पाड्यात एकवीस येतो का? येत नाही, त्याच्यामुळे त्याची नियरेस्ट संख्या जी आहे नऊ दुने अठरा, अठरा हा त्याचा नियरेस्ट नंबर आहे. तर एकवीस मधून अठरा गेले, उरले तीन. तर मित्रांनो तीन आपली बाकी उरली आणि आपला भागाकार आला सहाशे ब्याण्णव, हा आपला भागाकार आला.
तर अशाच पद्धतीने अजून आपण एक उदाहरण सॉल्व्ह करून बघू ज्यात शून्य येईल. ज्या संख्येमध्ये शून्य येतो मित्रांनो त्यामध्ये बरेच जण भागाकार करताना गडबड करतात. अठराने आपल्याला या संख्येला भाग द्यायचा आहे, वन एट, ओके. या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे, अठराने भाग द्यायचा आहे. पण आपला जो नियम आहे तो फॉलो करा, एक एक संख्येला भाग द्या. अठरा एक, अठराने एकाला भाग जातो का? ती संख्या लहान आहे म्हणून भाग जात नाही, म्हणून वर शून्य वजाबाकीत सुद्धा शून्य, एकातून वजा केला शून्य, एक राहिला. तर पुढची संख्या आपण खाली आणली दोन. ठीक आहे, अठराने बाराला भाग जातो का? नाही, कारण ती लहान आहे संख्या. तर आपल्याला वर शून्य आणि वजाबाकीत सुद्धा शून्य लिहायचं आहे. तर इथं आलं तुमचं बारा जसं तसं. पुढची संख्या खाली उतरवली. तुम्ही डिरेक्ट सुद्धा वन ट्वेंटीला करू शकता जेव्हा तुमची चांगली प्रॅक्टिस असेल, पण तुम्ही तसं न जाता स्टेप बाय स्टेप जा, म्हणजे तुमचं उत्तर हे अचूक येईल. तर इथं शून्य खाली आला, एकशे वीसला आता अठराने भाग जाईल. तर अठराचा पाढा पाठ असेल तर एकशे वीस पर्यंत ती संख्या येईल तोपर्यंत म्हणायचं आहे, किंवा तिचा नियरेस्ट नंबर येईल तोपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. भागाकारासाठी पाढे पाठ असणं खूप गरजेचं आहे. तर अठरा अठरा सक एकशे आठ, अठरा साते एकशे सव्वीस. तर मित्रांनो एकशे वीसच्या नियरेस्ट नंबर हे दोघं आहेत, तर आपल्याला लहान संख्या घ्यायची ती म्हणजे एकशे आठ. किती? अठरा सक, इथं आला तुमचा सहा, अठरा सक एकशे आठ, वजाबाकी करू, उरले किती? बारा. पुढची संख्या जी आहे ती खाली आणू, तिला भाग देऊ. अठरा ने कितीने भाग कितीने मल्टिप्लाय केलं तर एकशे एकवीस येईल, तर त्याच्या नियरेस्ट नंबर आपल्याला बघायचा आहे, कारण एकशे एकवीस हा त्याच्या पाड्यात येत नाही. परत अठरा सक एकशे आठ हाच नंबर येईल. ठीक आहे, वजाबाकी करा, उरले किती? तेरा. पुढची संख्या अजून आहे ती सुद्धा खाली उतरवा, एकशे अडोतीस झाले. अठराने एकशे अडोतीसला भाग जातो का? तर अठराचा पाढा आपण बघितला इथं की अठरा साते एकशे सव्वीस, तर अठरा साते आपण एकशे सव्वीस इथं वजा करू आणि उत्तर तुमचं येईल बारा.
आता इथं आपण स्टॉप करू कारण की पुढे सुद्धा संख्या नाहीये. तर शिल्लक काय राहिली, बाकी काय राहिली बारा, आणि तुमचा भागाकार काय आला सिक्स सिक्स सेवन हा तुमचा भागाकार आला. ठीक आहे, तुम्ही एकदा क्रॉस चेक करून बघा. आपण शून्य असल्यावर तो अचूक लिहायला एक एक अंकाला आपण भाग देतोय ना, तर अचूक बघा कुठे भाग जात नाहीये. लहान संख्या असेल तर झिरोवर आणि मायनसला झिरो द्या, आणि संख्या खाली उतरवल्यानंतर त्याला भाग द्यायला विसरू नका. ह्या मिस्टेक्स आपल्याकडनं होत असतात भागाकार करताना, त्याच्यामुळे आपलं उत्तर हे बऱ्यापैकी चुकतच असतं. तर या गोष्टींकडे लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला भागाकार करणं खूप सोपं होईल. अजून एक एक्स्ट्रा एक्झाम्पल आपण घेऊ की ज्यात शून्य असतील, म्हणजे तुमची जी जमली होते ती होणार नाही. तर पुढचं एक्झाम्पल आपण असं घेऊ की ज्यात शून्य शून्य आहेत, जास्त शून्य आहेत, तर आपल्याला भागाकार त्याच पद्धतीने करायचा आहे. नवाने आपल्याला हजारला भाग द्यायचा आहे. डिरेक्ट देता येत असेल तुम्हाला तर देऊन बघा, पण आपण इथं एक एक संख्येलाच भाग देत जाऊ. नवापेक्षा एक ही संख्या लहान आहे, लहान आहे म्हणून भाग जाणार नाही, तर आपण वर शून्य आणि वजाबाकीत सुद्धा शून्य लिहितो. एकातून शून्य गेला एक, हा पुढचा शून्य खाली उतरवला. नवाने दहाला भाग जातो, तर नवाच्या पाड्यात दहा येतो का? येत नाही, तर त्याचे नियरेस्ट नंबर नवा एक नऊ. ठीक आहे मित्रांनो, दहातून नऊ गेले, उरला एक. परत हा पुढचा शून्य खाली आणा. ठीक आहे, नवाने दहाला भाग द्या, तर नवाच्या दहाच्या नियरेस्ट नंबर येतो नऊ, नवा एक नऊ, परत एक उरला. आता हा शेवटचा शून्य आपल्याजवळ आहे, तो सुद्धा खाली घ्या आणि नवा एक नऊ, बाकी उरला एक. आता पुढे संख्या नाहीये म्हणून आपण भाग देणार नाही. ही आप-, आली आपली बाकी आणि हे आलं आपलं उत्तर. तर हजार भागिले नऊ, त्याचं उत्तर आलं एकशे अकरा. हे तुमचं उत्तर आहे. मित्रांनो, शून्य आहे म्हणून स्टेप सोडून नका देऊ, तर ती स्टेप पूर्ण करा, कारण की तुमचं उत्तर चुकू शकतं. भागाकार करताना ह्या गोष्टी लक्षात घ्या. पुढे शून्य आहेत म्हणून जशाच तसे शून्य लिहून देऊ असं करू नका, तर उत्तर तुमचं भागाकाराचं चुकेल. त्यामुळे स्टेप बाय स्टेप एक एक संख्येला भाग देत चला आणि संख्या खाली घेतली की त्याला भाग द्यायला विसरू नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण भागाकार करायला शिकलेलो आहोत. बिलकुल बेसिक पद्धतीने मी तुम्हाला भागाकार कसा करायचा हे समजून सांगितलं आहे.
त्याचे जे काही नियम आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत, ज्यामुळे तुमचा भागाकार बिलकुल चुकणार नाही. आणि ही बेसिक इतकी सोपी मेथड आहे मित्रांनो, लहान असो या मोठं मोठ्या व्यक्तीला सुद्धा समजेल अशा पद्धतीने भागाकाराची पद्धत मी या व्हिडिओमध्ये शिकवली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत ज्यांना भागाकार करण्यामध्ये अडचण येते किंवा बेसिक कॅल्क्युलेशन करण्यामध्ये अडचण येते त्यांना सुद्धा शेअर करा.